हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवतोय उपवास स्पेशल रताळ्याचे काप. तर अगदी झणझणीत आणि चटपटीत अशी रेसिपी असणार आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अगदी पाच मिनिटामध्ये हे रताळ्याचे काप तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी मी इथे दोन अशा प्रकारचे रताळे घेतलेले आहेत. अगदी मीडियम साईजचे असे रताळे घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून असे मध्ये थोडीशी माती बसलेली असते ती निघून जाते, किंवा मग अशा प्रकारे शिलून घेतले तरीही चालतील. अगदी बटाटे आपण शिलून घेतो तशा प्रकारे. त्यानंतर आपण इथे हे कट करून घेणार आहोत. खूप जास्त पातळ असं कट करून घ्यायचं नाही, थोडंसं जाड आकारामध्ये आपण हे कट करून घेणार आहोत. तर अगदी एकसारखी अशी कटिंग करायची, म्हणजे शिजून घेताना अगदी एकसारखे असे शिजल्या जातात. अशा प्रकारे मी इतपत जाडीचे हे कट करून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलं की लगेच आपल्याला हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे रताळी लाल पडत नाहीत. त्यानंतर रताळी मी सुरुवातीला कट करायला घेतली त्यावेळेस पाणी देखील उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये रताळी टाकून घेऊया. दोन ते तीन पाण्याने मस्त धुवून घ्यायचे आणि मस्त आपण हे पाण्यामध्ये शिजून घेऊया. अगदी पन्नास ते साठ टक्के शिजून घ्यायचे, खूप जास्त वेळ नाही. उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये आरामशीर शिजल्या जातो, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर आपण ते ज्यावेळेस फ्राय करून घेतो त्यावेळेस खूप जास्त तुटतात आणि गोल आकारामध्ये आपली रताळी राहत नाहीत. तर अशा प्रकारे मिक्स करून पाहायचं आणि थोडंसं नख टाकून पाहायचं. अगदी पटकन हे शिजल्या जातात. शिजलेले आहेत, आपण हे काढून घेऊया. खाली टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये रताळी चे काप टाकून घेऊया, जेणेकरून याची शिजण्याची प्रोसेसही बंद होऊन जाईल. त्यानंतर आपण हे वरती काढून घेऊया आणि छान असे थंड करून घेऊया. खूप जास्त कापड वगैरे लावून थंड करायचं नाही, असेच हवेला ठेवायचे, छान थंड होतात. तर थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे आपण भगर घेतलेली आहे आणि चार ते पाच चमचे आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. अगदी भाजलेला साबुदाणा घेतला तरी काहीच हरकत नाही, किंवा मग फक्त साबुदाणा घेतला तरीही काहीच हरकत नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपण जाडी भरडी याची पावडर तयार करून घेणार आहोत. तर मी इथे दोन चमचे पावडर ही काढून ठेवलेली आहे. अशा प्रकारे थोडीशी जाडसर पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आपले इथे काप देखील छान असे थंड झालेले आहेत आणि थोडेसे कोरडे देखील झालेले आहेत. अगदी खूप जास्त कोरडे फटफटीत देखील करायचे नाही. अशा प्रकारे सेट करून घेऊया, जेणेकरून आपण जो मसाला याला लावणार आहेत तो पूर्ण आपल्या या कापला लागला जाईल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. अगदीच तुम्ही तिखट टाकणार असाल तर थोडंसं कमी टाकून घ्या. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मी पावडर तयार करून घेतली, त्यामध्ये अगदी चवीपुरतं तिखट, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपण हे तयार करून घेतलेले काप यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे काप थोडेसे यावरती हे सारण टाकायचं आहे, मिश्रण म्हणजे साबुदाण्याचं, आणि थोडंसं दाबून घ्यायचं आहे प्रेस करून, जेणेकरून फ्राय करून घेताना हे मिश्रण बाजूला निघणार नाही. आणि थोडेसे ओलसर असे असतात, त्यामुळे हे मिश्रण म्हणजे साबुदाणा याला चिकटल्या जातो. तर अशा प्रकारे मी सगळ्या ह्या रताळ्याच्या कापाला मिश्रण लावून घेतलेलं आहे. उरलेलं मिश्रण यावरती टाकून घ्यायचं, थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं. चला तर मग आपण हे फ्राय करून घेऊया. तर मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे असं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण हे काप ठेवून घेऊया. अगदीच तुम्ही लोखंडी तव्यावर देखील हे काप फ्राय करून घेऊ शकता किंवा मग ॲल्युमिनियमच्या तव्यावर देखील फ्राय करून घेऊ शकता. फक्त थोडंसं तेल जास्त टाकून घ्यायचं आणि हे काप शिजलेले असतात त्यामुळे अगदी हलक्या हातात पलटवून घ्यायचे, खूप जास्त शिजण्यासाठी लागत नाही. तर अगदी हलक्या हाताने मीडियम टू लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं आपण हे फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे हलक्या हाताने फ्राय करून घेतल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवर ज्यावेळेस फ्रा फ्राय करून घेतो त्यावेळेस अगदी मस्त कुरकुरीत आपले हे काप तयार होतात. तर दोन ते तीन मिनटामध्ये आपले हे काप मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर, हाय फ्लेमवर करायचे नाही. हाय फ्लेमवर जर करायला गेलात तर आतमध्ये रताळा थोडासा कच्चा राहतो आणि वरती साबुदाणा हा जळला जातो. अगदी एक ते दीड मिनटामध्ये हे फ्राय झालेले आहेत, पसरट असा पॅन असल्यामुळे. त्यानंतर मी इथे दुसरे काप ठेवून घेणार आहे आणि अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे. तर हे पहा, अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. अगदीच नेहमी गोड किंवा खूप जास्त तिखट देखील खाऊ वाटत नाही, त्यामुळे थोडासा आंबट गोड आणि तिखट असा पदार्थ. तर तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओच्या सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला आपली ही रेसिपी नवीन वाटत असेल तर नक्कीच एक लाईक होऊन जाऊ द्या. धन्यवाद.